सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय मोतीलालजी पाटील, माननीय जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष मुन्नादादा, ज्यांच्या नेतृत्वाखाली धुळे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी अजितदादा गटाचं वाटचाल होते असे अभिजितदादा मोरे, रविदादा जमादार, शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष श्री एन डी पाटील, माजी उपनगराध्यक्ष आणि आमचे सगळ्यांचे मित्र झहीरभाई शेख, सातत्याने विकासाची कास धरून या शहादा तालुक्यामध्ये संघर्ष करणारे, काम करणारे त्या मार्केट कमिटीचे सभापती, युवा नेते आमचे मित्र अभिजित दादा पाटील, भानुदासजी पाटील व्हाईस चेअरमन, नंदुरबार जिल्हा कोळी केळी व पपई महासंघाचे चेअरमन श्री बुधाजी पाटील, राहुलजी सनेर, पणन मंडळाचे आमचे विभागीय अधिकारी श्री पुरीजी, श्री धोबी साहेब, एस वाय पुरीजी, बागायतदार संघाचे सर्व पदाधिकारी, तालुक्यातील बचत गटाच्या सर्व आमच्या माता भगिनी, गिरीशजी महाले रजिस्ट्रार, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले शेतकरी बांधव, आमच्या भगिनी, लाडक्या बहिणी, जिल्ह्याचे सर्व नेते, मंचावर कोणाचं नाव घेणं राहिलं असेल हे सर्वच प्रमुख मान्यवर, बंधू आणि भगिनी, आज राज्याच्या पणन मंत्री या नात्याने त्या कार्यक्रमाला येऊन मोठा आनंद होतोय, अभिमान देखील होतोय, कारण आपण सगळे एक ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होणार आहे. शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचं पंच्याहत्तरवं म्हणजे अमृत महोत्सवाचा हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या साक्षीने होतोय. ही शेतकऱ्यांची अत्यंत महत्वाची संस्था आहे. खरं तर एकोणीसशे एकोणपन्नासला या कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना झाली. भारताला त्यावेळेस नुकतंच स्वातंत्र्यता मिळाली होती आणि एक दोन वर्षामध्ये भारताला स्वातंत्र्यता मिळाल्यानंतर काही दूरदृष्टीच्या नेत्यांनी या कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना त्या काळात केली.
अत्यंत मर्यादित अशी साधन सामग्री, कमी सुविधा, अनेक अडचणी असतानाही शेतकऱ्यांचं हक्काचं हिताचं एक स्थान असावं असा दूरदृष्टी त्या काळातल्या नेत्यांनी व्यक्त केला. मी सभापती महोदयांना विचारत होतो, त्या काळात कोणी हा विचार केला? तर त्या काळामध्ये श्री विश्राम हरी पाटील अमेरिकामध्ये शिक्षण घेऊन शहादा तालुक्यामध्ये काम करणारे एक महान नेते, सर्वात प्रथम टाळ्याच्या गडगडाटमध्ये या महान व्यक्तीला, या विभूतीला अभिवादन करूया, आठवण करूया की शेतकऱ्यांच्या हक्काचं एक व्यासपीठ त्यांनी त्या काळामध्ये निर्माण केलं आणि आज त्या रोपटाचा वटवृक्ष आपल्या सगळ्यांच्या साक्षीने होतो. खरं तर आमचे मित्र रामदादांनी सांगितल्याप्रमाणे तापी माय आपल्यावर प्रसन्न असल्यामुळे शेतीच्या माध्यमातून या इथला शेतकरी कष्टकरी, मेहनती आहे, नवनवीन प्रयोग करणारा आणि मागच्या काळामध्ये मका, सोयाबीन, हरभरा, गहू, बाजरी, केळी, पपई अशा विविध पिकांवर सातत्याने प्रयोग करून कष्ट करून पिकवणारा महाराष्ट्रामधल्या शेतीमधला अग्रगण्य तालुक्यांमधला एक आपला शहादा तालुका आहे. आणि त्या शहादा तालुक्यामधल्या शेतकऱ्यांना स्पर्धात्मक भाव मिळेल, तिथे व्यवस्था होईल, त्यांना न्याय मिळेल, त्यांच्या शेतीमालाला किंमत मिळू शकेल, ही व्यवस्था ही कृषी उत्पन्न बाजार समिती ही सातत्याने करत असते आणि बदलत्या युगाबद्दल नवनवीन धोरण देखील घेत असते. आज मी मनापासून राज्याच्या पणन मंत्री या नात्याने आपले सभापती श्री अभिजित दादा पाटील, आपलं संचालक मंडळ, आपले सचिव श्री हेमंत चौधरी आणि साऱ्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो की महाराष्ट्रामधल्या जे वर्गवारी आम्ही केली त्या वर्गवारीमध्ये अ दर्जाच्या ज्या मार्केट कमिटी आहे त्याच्यामध्ये शहादा मार्केट कमिटीचं नाव आहे. ही आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. साधारणतः वीस कोटी रुपयांचं विविध विकास कामांचं लोकार्पण आपल्या सगळ्यांच्या साक्षीने झालं. या अत्यंत आधुनिक शेडचं काम झालं. त्याच्यानंतर अनेक आपल्याकडे विकासाचे काम तिथे आपण निर्माण केले आणि अनेकांना चक्करमध्ये टाकलं, वीस कोटी आले कुठे? परंतु ही स्वनिधी, ही निधी कोणाकडनं कर्ज घेतली नाही, तर याच्या माध्यमातून मार्केटला अत्यंत चोखपणे व्यवहारिक चालवण्याचं काम केल्यामुळे ज्या दुकानी काही ठिकाणी वशिल्याने विकल्या जातात त्या पारदर्शक पद्धतीने विकल्यामुळे आपल्याकडे साधारणतः साडेचार कोटी मिळाले आणि त्या माध्यमातून आपण हे सगळं निर्माण केलं. सर्वात प्रथम आपले पंच्याहत्तर वर्ष साजरा होतात आणि पंच्याहत्तर वर्ष साजरा होत असताना पणन मंत्र्यांनी सुरुवातीलाच काही निर्णय घेतले पाहिजे आणि म्हणून या शहादा मार्केट कमिटीला एक कोटी पंच्याहत्तर लाखाचं शेतकरी भवन येणाऱ्या आठवडाभरामध्ये आपल्याला मंजूर होईल, हे देखील मला नम्रपणे सांगायचंय. आणि आपल्या तालुक्यालाच नव्हे तर धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये नऊच्या नऊ तालुक्यांना येणाऱ्या महिन्याभरामध्ये शेतकरी भवन हे आपल्या सगळ्यांना मिळणार. खरं तर राज्यामध्ये असलेले तीनशे सात कृषी उत्पन्न बाजार समिती आणि या समितीमधनं जवळपास दोन लाख कोटी रुपयाचा मालाचं उलाढाल होत असतं. दुर्दैवाने पोस्ट हार्वेस्टमध्ये शेती पिकल्यानंतर आणि मार्केटमध्ये येईपर्यंत बाजारच्या ग्राहक पोचापर्यंत जवळपास तीस हजार कोटी रुपयाचं दरवर्षी नुकसान होतं. जो आलेला पपई आहे, आपण आलेला केळी आहे, एक एक माणूस एक एक पिकासाठी ही वाट पाहत असतो. कधी शेताच्या बांधावर, कधी ट्रान्सपोर्टेशनमध्ये, कधी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आणि कधी कधी ग्राहकांपर्यंत पोहोचण्यापर्यंत या सगळ्या मालाची नासधूस होत होते, नुकसान होत असतं. तीस ते चाळीस हजार कोटीचं नुकसान दरवर्षी जर शेतीमालाचं होत असेल तर मोठं नुकसान आहे. आणि म्हणून आमच्या पणन विभागाच्या माध्यमातून याच्यासाठी विविध योज उपाययोजना करून सगळ्यासाठी साठा, काही ठिकाणी कोल्ड स्टोरेज, वेअरहाऊसिंग, गोडाऊन, या साऱ्या ॲग्रो लॉजिस्टिक्स हब या सगळ्याच्या माध्यमातून शेतीमालाला मूल्यवर्धन कसं होऊ शकेल, त्याची साठवणूक कशी होऊ शकेल, त्याची प्रतवारी कशी आपल्याला सांभाळता येईल, या सगळ्या गोष्टींवर आपलं काम होत आहे. आणि या माध्यमातून शेतीमालाला आपल्याला ताकद देण्याची गरज आहे, कारण शेवटी ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमीची जर आपण स्वप्न बघितलं तर शेतीमालवर आधारित फार मोठा समाज आहे आणि तो समाजाला बळकट करण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. मागच्या काळामध्ये स्मार्टच्या माध्यमातून या मार्केट कमिटीने मोठं काम उभं केलं. आपल्याला माहीतच आहे की त्याचबरोबर आपल्याकडे मॅग्नेटची जी व्यवस्था आहे महाराष्ट्रामध्ये, ती मार्केटची जी मॅग्नेटची योजना आहे ती मॅग्नेटच्या योजनेच्या माध्यमातून मनस्वी फार्मर प्रोड्युसर कंपनी शहादा तिच्या माध्यमातून मिरची असेल, फुलं असेल, याच्या माध्यमातून काम होते. अक्राणी तालुक्यातील ब्राह्मणपुरी इथे केळीचं मोठं काम होतं. आणि पुढच्या काळामध्ये आम्ही ठरवलंय अभिजित दादा की एक दोन प्रकल्प होऊन महाराष्ट्रामध्ये काम होणार नाही. हे जे मॅग्नेटचे प्रकल्प आहे या मॅग्नेटच्या प्रकल्पांना एकेका वेळेस जर पन्नास शंभर प्रकल्प महाराष्ट्रामध्ये होतील तर कुठेतरी आपल्या या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्या मालाला किंमत मिळेल. मागच्या काळामध्ये पणन विभागाच्या माध्यमातून हे रशियाचं बाजारपेठ खुलं झालं. रशियाला आपण केळी पाठवली आणि त्याच्या माध्यमातून अत्यंत सकारात्मक आपल्याला प्रतिसाद मिळाला. रशियामध्ये मोठं मार्केट आपल्यासाठी तयार झालंय आणि त्या दृष्टिकोनातून पुढचं पावलं हा देखील आपण सुरू केले.
खरं तर आपल्याकडे या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये साऱ्या व्यवस्था निर्माण करणं, ही प्रायमरी व्यवस्था करणं, विभागाच्या स्तरावर सेकंडरी व्यवस्था निर्माण करणं, त्या माध्यमातून ग्रेडिंग, सॉर्टिंग, पॅकिंग, वॉशिंग या साऱ्या व्यवस्था उभं करणं. आणि मला आपल्याला नम्रपणे सांगायचंय की देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेलं या महायुतीच्या सरकारमध्ये जगामध्ये सर्वात मोठं मार्केट कमिटी ही महाराष्ट्रामध्ये बनवण्याचा संकल्प आपण केला आहे.
वरच्या वर उभा राहतो ना.
आणि दीड हजार एकरवर ही मार्केट कमिटी आपल्यापासून अडीचशे किलोमीटरवर वाढवण पोर्टवर आम्ही बांधणार आहे. ज्या वाढवण पोर्टवर दीड हजार एकरवर ही मार्केट कमिटी येणार, तिथे जवळच पन्नास किलोमीटरवर जहाजाच्या माध्यमातून पोर्टची व्यवस्था होऊ शकेल, एक तिसरं एअरपोर्टची व्यवस्था होऊ शकेल आणि समृद्धी महामार्ग जो आहे त्याचा टिप जो आहे, ज्याचा शेवटचं टोक आहे, आणि मग महाराष्ट्रामधनं देशाभरामधनं जो माल असेल त्याला तिथे आणणं, पॅकिंग करणं, व्यवस्था करणं, ही सारी व्यवस्था निर्माण करण्याचा आम्ही तिथे प्रयत्न करतोय. माझा माझी प्रयत्न असेल, माझी इच्छा असेल की सभापती महोदय, आपल्याकडे आपण एक बारा पंधरा इथे आपल्याकडे सुशिक्षित असणारे युवक आहेत, त्या युवकांची एक टीम द्या. आमचे पोलीस साहेब इथे आहेत, त्यांना आम्ही पणन बोर्डाच्या माध्यमातून एक्सपोर्टचा कोर्स त्यांचा करून त्यांना एक्सपोर्टची लायसन्स देण्याचं काम हे पणन मंडळ करेल, हे सुद्धा मला नम्रपणे सांगायचं. एकदा हा जो आपला माल आहे हा विकण्याची ताकद जर शेतकऱ्यांना मिळाली तर दोन पैसे अधिक देखील आपल्याला मिळू शकतात आणि ते करण्याचं काम आम्ही करणार आहे. खरं तर शहादा या मातीशी माझा जुना ऋणानुबंध आहे. आज जरी मंत्रिपदावर मी असलो तर पहिल्यांदा आमदार करण्याचं काम या शहाद्याच्या जनतेने केलेलं आहे, ते मला कदापि विसरता येणार नाही. आणि म्हणून जे जे शक्य होईल, ज्या ज्या खात्यामधनं काम करण्याची संधी मिळेल त्या त्या खात्यामधनं आपली उतराई करण्याचा मी सातत्याने प्रयत्न करेल, ही सुद्धा नम्रपणे मला आपल्या सगळ्यांना ग्वाही द्यायची आहे. अभिजित दादा आणि त्यांच्या टीमच्या नेतृत्वामध्ये एक वेगळं कल्चर, रामभाऊ इथे मला आपल्याला नम्रपणे सांगायचं की या शहादाच्या मातीमध्ये विकासोन्मुख काम करण्याचं, लोकांना प्रगती करण्याचं, इथला शेतकरी जागृत आहे, एक वेगळं कल्चर, एक वेगळी संस्कृती आहे आणि तिला एक नवीन पिढी, तिसरी पिढी, आम्ही आमचे स्टॉल लागत असतात, त्याच्यामध्ये आपल्याला फक्त येण्या जाण्याचं भाडं लागेल, पण.